सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा, सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा यासाठी असणारा जो महत्त्वाचा घटक आहे बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील समसंबंध या घटकाचा अभ्यास विद्यार्थ्यांना आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेला सुरुवात करूया आपण या ठिकाणी. समसंबंध या घटकावरील शब्दसंग्रह या संबंधातील प्रश्न मुलांना आज आपण अभ्यासणार आहोत. या ठिकाणी समसंबंध म्हणजे काय हे मुलांना आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा विद्यार्थ्यांनो, दोन वेगवेगळ्या वस्तूंमध्ये वा बाबींमध्ये विशिष्ट प्रकारचा संबंध असणं शक्य असतं. त्या वस्तूबाबत असलेल्या ज्ञात माहितीच्या आधारे आपण त्यांच्यात अनेक वेगवेगळे संबंध लावू शकतो. या उपघटकातील प्रश्नांमध्ये तीन पदे दिलेली असतात. पहा विद्यार्थ्यांनो, तीन पद, तीन शब्द या ठिकाणी दिलेले असतात. त्यातील दोन पदांमध्ये काही संबंध आहे हे त्यांच्यामध्ये असलेल्या या चिन्हाने दर्शवलेले असते. अशा पद्धतीचं चिन्ह या ठिकाणी काढलेलं असतं आणि हा संबंध शोधून तिसऱ्या पदाशी तसाच संबंध असणारं चौथं पद विद्यार्थ्यांना शोधायचं असतं. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी चार शब्द दिलेले असतात. समजा हा पहिला शब्द, त्यापुढे हे दोन टिंब काढलेले असतात. पहिल्या शब्दाचा ह्या दुसऱ्या शब्दाशी काहीतरी संबंध असतो आणि असाच संबंध या ठिकाणी पुढच्या तिसऱ्या आणि चौथ्या शब्दात असतो. ते दाखवण्यासाठी असे चार टिंब या ठिकाणी दिलेले असतात. मग तिसरा शब्द आणि चौथा शब्द यामध्ये असाच असणारा संबंध मुलांना आपल्याला ओळखायचा असतो आणि त्यातून या प्रश्नांची उत्तरं मुलांना आपल्याला सोडवायची असतात. आता हा जो समसंबंध हा जो घटक आहे मुलांनो, या घटकामध्ये तीन उपघटकांचा समावेश असतो. यामध्ये शब्दसंग्रह यावर आधारित प्रश्न असतात, त्यासोबत आकृत्यांमधील समसंबंध हा देखील मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचा असतो. त्यासोबत संख्यांमध्ये देखील विशिष्ट प्रकारचा संबंध आलेला असतो, तो संबंध देखील मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचा असतो. आता पहा समसंबंध, त्यातील शब्दसंग्रह. आता शब्दसंग्रह या घटकावर कशा पद्धतीचे प्रश्न येतात, तर ते प्रश्न आपण या ठिकाणी मुलांना समजून घेऊया.
समसंबंध यामधील शब्दसंग्रह या उपघटकातील प्रश्नांमध्ये दोन बाबी दोन शब्दांनी दर्शवलेल्या असतात. कोणत्या तरी ज्या दोन गोष्टी असतात त्या दोन शब्दांनी दाखवलेल्या असतात. या दोन बाबींमध्ये मग त्यांचा रंग, रूप, आकार, चव, कार्य, क्रिया, रचना, स्थान, दर्जा, उपयोग, विशिष्ट क्रम वगैरे बाबत काही साम्य किंवा विसंगत असते आणि हे साम्य किंवा ही विसंगती शोधून तिसऱ्या शब्दाशी अशाच प्रकारचे साम्य किंवा विसंगती असणारा शब्द मुलांना आपल्याला पर्यायातून ओळखायचा असतो. या पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं मुलांना आपल्याला शोधायची असतात. चला मुलांना, प्रत्यक्षात आता या घटकावर प्रश्न कशा पद्धतीचे असतात ते आपण प्रत्यक्ष उदाहरणामधून पाहूया. पहा, या घटकावरील काही नमुना प्रश्न मुलांना आपण आता या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, आता नमुना प्रश्न यामध्ये पहा, पुढे दिलेल्या प्रत्येक प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदांमध्ये विशिष्ट संबंध आहे. पहा, हे जे आहे हे पहिलं पद आहे, हे दुसरं पद आहे. ह्या पहिलं पद रेल्वे, दुसरं पद मोटरमन, ह्या दोन शब्दांमध्ये असणारा संबंध पहा मुलांना, या ठिकाणी दोन टिंब असं काढतात, म्हणजे या पहिल्या शब्दाचा दुसऱ्या शब्दाशी काहीतरी संबंध आहे. ह्या पहिल्या शब्दाचा दुसऱ्या शब्दाशी असणारा संबंध आपण ओळखायचा आहे. आणि या ठिकाणी हे जे चार टिंब दिसतात त्याचा अर्थ असा होतो की असाच संबंध ह्या तिसऱ्या पदात आणि चौथ्या पदात असणार आहे. मग तो संबंध आपण ओळखायचा. आता पहा, रेल्वे मोटरमन, रेल्वे आणि मोटरमन यामध्ये काय संबंध आहे? तर विद्यार्थ्यांनो, जी व्यक्ती रेल्वेला चालवत असते, रेल्वे चालवणारी जी व्यक्ती असते त्याला मोटरमन म्हणतात. मग अगदी त्याच पद्धतीने जहाज चालवणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? तर जहाज चालवण्याची जबाबदारी ज्या व्यक्तीवर असते त्या व्यक्तीला कप्तान असं म्हणतात. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर जहाज कप्तान असं येणार आहे. म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या जागेवर या ठिकाणी कप्तान हा शब्द असणार आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं मुलांना आपल्याला शोधायची असतात. चला विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न आपण पाहूया. <clears throat> पुढचा प्रश्न पहा. या ठिकाणी पुढचा प्रश्न हा चौथीच्या इतिहासातील पुस्तकामधील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. रामचंद्र मुजुमदार हे पहिलं पद आहे. त्यानंतर दुसऱ्या पदामध्ये अमत्य, म्हणजेच पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी असणारा संबंध. शिवरायांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं, या अष्टप्रधान मंडळामध्ये रामचंद्र मुजुमदार हे अमात्य होते. हे कोण होते? अमात्य होते. मग अण्णाजी दत्तो कोण होते शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात? तर ह्या चार पर्यायामधून आपल्याला ते उत्तर शोधायचे. तर अण्णाजी दत्तो हे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात सचिव होते आणि म्हणून या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागेवर सचिव हा शब्द येणार. म्हणजे पहा मुलांना, तुमच्या या ठिकाणी लक्षात आलेलं असेल, समसंबंध म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला संबंध ओळखायचे आहेत. रामचंद्र मुजुमदार शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात अमात्य होते आणि म्हणून अण्णाजी दत्तो हे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात सचिव होते. चला विद्यार्थ्यांनो, तिसऱ्या प्रश्नाकडे आता आपण जात आहोत. पहा, सदृढ, पहिलं पद सदृढ, दुसरं पद विशेषण दिले. मग सदृढ आणि विशेषण याच्यामध्ये काय संबंध आहे? तर सदृढ हे विशेषण आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगते. म्हणजे सदृढ या शब्दाची जात ही विशेषण आहे, हे मुलांना आपण लक्षात घ्यायचं. मग हे जे तिसरं पद आहे, तिसऱ्या पदाची जात आपल्याला ओळखायची. तिसरं पद आहे खाल्ले. खाल्ले, मग खाल्ले ही कोणती शब्दाची जात आहे? तर खाल्ले हे शब्द ही क्रियापद आहे. खाल्ले म्हणजे खाण्याची क्रिया होत आहे आणि म्हणून खाल्ले या शब्दाची जात क्रियापद आहे. म्हणून चौथं पद या ठिकाणी क्रियापद हे असणार आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला समसंबंध या घटकावर जे शब्द दिलेले असतात त्यातून प्रश्नांची उत्तरं शोधायची असतात. आणि विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या विषयांचं वाचन असणं खूप महत्त्वाचं आहे. पेपर जरी बुद्धिमत्ता चाचणीचा असला तरी त्यामध्ये मराठी व्याकरण, इतिहास, परिसर अभ्यास यावर देखील प्रश्न आलेले असतात. चला पुढचा, पखवाज चर्मवाद्य. पहा, पहिलं पद आहे पखवाज आणि हे चर्मवाद्य. काय संबंध आहे? तर पखवाज हे चर्मवाद्य आहे. चर्मवाद्य म्हणजेच कातड्यापासून, चामड्यापासून बनलेलं वाद्य आहे. मग सारंगी हे कसं वाद्य आहे? सारंगी हे गजवाद्य आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 ही या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पाचवा प्रश्न आपण पाहूया. पाचवा प्रश्न काय आहे?
पाचवा प्रश्न विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी दिसतोय, चंद्र वर्तुळ. आकाशामध्ये जो चंद्र दिसतोय त्या चंद्राचा आकार वर्तुळ आकार असतो. मग जी खिडकी असते त्या खिडकीचा आकार कसा असतो? तर पहा, खिडकीचा आकार हा चौकोनी असतो आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 ही येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. आता पुढचे जे प्रश्न विचारणार आहे ना, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यायची आहेत. पहा आता सहावा प्रश्न पहा. सहाव्या प्रश्नामध्ये पारशी, मुलांना पारशी हा एक धर्म आहे आणि त्याच्या पुढे दुसरं पद दिलेलं नाही. मग अशी परिस्थिती जेव्हा असते तेव्हा आपण काय करायचं, या तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी असणारा संबंध ओळखायचा. तिसरं पद आहे बौद्ध आणि बौद्धच्या पुढे लिहिले त्रिपिटिका, म्हणजेच बौद्ध धर्मीयांचा धर्मग्रंथ हा त्रिपिटिका आहे. म्हणजेच तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी असणारा संबंध मुलांना आपल्या लक्षात आला. मग पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी काय संबंध असन? मग पारशी धर्मीयांचा कोणता धर्मग्रंथ आहे तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, सांगा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असू शकतं? बौद्ध धर्माचा धर्मग्रंथ त्रिपिटक आहे, मग पारशी धर्माचा धर्मग्रंथ कोणता? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो पारशी धर्मीयांचा धर्मग्रंथ हा अवेस्ता आहे. आणि म्हणून प्रश्न क्रमांक 6 या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे मुलांनो असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा प्रश्न पाहूया. तत्पूर्वी या प्रश्नाचं योग्य उत्तर मयूर सोनार, मयुरेश कंसे या दोघांनी या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. चला सातवा प्रश्न पहा मुलांनो. सातवा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. पहा, उत्तर गोलार्ध भारत. पहिलं पद आणि दुसरं पद काय संबंध आहे? आपली ही जी पृथ्वी आहे या पृथ्वीवर विषुववृत्ताच्या वरच्या भागाला उत्तर ध्रुव म्हणतात, विषुववृत्ताच्या खालच्या बाजूला दक्षिण ध्रुव म्हणतात. आणि या उत्तर ध्रुवामध्ये भारत देश येतो. उत्तर ध्रुवामध्ये भारत देश आहे. मग दक्षिण गोलार्धात असणारा देश कोणता? तर या चार पर्यायापैकी दक्षिण गोलार्धात असणारा देश आपल्याला ओळखता आला पाहिजे. म्हणजे पहा, प्रश्न जरी बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील असला परंतु हा प्रश्न परिसराभ्यास भाग 1 या पुस्तकातून घेतलेला आहे. म्हणजेच यामध्ये वेगवेगळ्या विषयांवर आधारित प्रश्न मुलांना विचारलेले असतात. मग उत्तर गोलार्धात भारत देश आहे, मग दक्षिण गोलार्धात कोणता देश येईल? तर दक्षिण गोलार्धात जो देश आहे या चार पर्यायापैकी तो आहे ऑस्ट्रेलिया. आणि म्हणून सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मयूर सोनार, मयुरेश कनसे या दोघांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. आदितीचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आहे, वैशालीचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला मुलांनो, आता आठवा प्रश्न आपण पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवर विद्यार्थ्यांनो आठवा प्रश्न <clears throat> तुम्हाला दिसत आहे. ऊस शेत पहा, ऊस शेतात पिकतो. पहा, पहिलं पद आणि दुसऱ्या पदातील संबंध लक्षात घ्या. ऊस कुठं पिकतो? शेतात पिकतो, म्हणून ऊस शेत हे दिलेलं आहे. मग त्यानंतर पुढे काय दिलंय? भाजीपाला. भाजीपाला कुठं पिकतो? पहा, या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न 2020 साली स्कॉलरशिप परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. जसं ऊस शेतात पिकतो तसं भाजीपाला कुठे पिकतो? पहा, कोणता पर्याय येईल यामध्ये? तर भाजीपाला हा मळ्यामध्ये पिकतो, म्हणून भाजीपाल्याचं उत्तर येईल मळा. या ठिकाणी हा जो आठवा प्रश्न होता, या आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर मयुरेश कनसे, आदिती पवार, त्यासोबत मयूर सोनार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. वैशालीचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील नववा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहूया. नववा प्रश्न आहे शाप वर. पहा, हे विरुद्धार्थी शब्द आहेत. शाप वर विरुद्धार्थी शब्द. मग तीक्ष्ण, तीक्ष्ण म्हणजे एकदम टोकदार. मग ह्या तीक्ष्णच्या विरुद्धार्थी शब्द कोणता येईल? पहा, दिलेल्या चार पर्यायातील तीक्ष्णच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर तीक्ष्ण म्हणजे टोकदार, त्याच्या विरुद्धार्थी शब्द येईल बोथट. म्हणून प्रश्न क्रमांक 9 याचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे मुलांना येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रांजली, आदिती पवार, त्यासोबत मयुरेश कनसे, मयूर सोनार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने समसंबंध या घटकावर शब्दसंग्रह यावर आधारित प्रश्न मुलांना आज आपण आजच्या तासिकेत पाहिलेले आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मराठी, परिसराभ्यास, गणित या सर्व विषयांवर आधारित प्रश्न या ठिकाणी येत असतात. त्यामुळं सर्व विषयाचं ज्ञान असणं हे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. आणि आपल्या स्कॉलरशिप परीक्षेला या घटकावर प्रश्न येतात तर ते देखील आपण काळजीपूर्वक सोडवले तर निश्चित मुलांनो आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेतील मार्क वाढवण्यासाठी निश्चित फायदा होईल. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.